श्री गोपाळ कृष्ण भगवान की जय. लीळा नंबर तीनशे चौसष्ट. उपाध्ये व विष्णू भटाची भेट. सर्वज्ञ करंजखेड्याला राज्य करीत आहेत असे त्यांनी ऐकले. पर्वकाळी सर्वज्ञांच्या ठायी पूजावसर करण्यासाठी निघाले. असे शेंदुर्णीला आले. विष्णू भट मुक्कामाच्या ठिकाणी गेले. तो पावेतो उपाध्ये बाजारात कणिक घ्यायला गेलेत. नंतर तेथे दुकानदाराने विचारले, तुम्ही सर्वज्ञांच्या दर्शनाला आले आहात का? उपाध्याने म्हटले, सर्वज्ञ कोण? येथे एक सर्वज्ञ गोपाळाच्या देवळात देवळात आले आहेत. उपाध्ये तसेच सर्वज्ञांच्या दर्शनाला निघाले. इकडे विष्णू भटाला मुक्कामाच्या ठिकाणी कुणीतरी विचारले, तुम्ही काय सर्वज्ञांचे? त्याने म्हटले, सर्वज्ञ कोण? येथे एक सर्वज्ञ गोपाळाच्या देवळात आले आहेत. आणि ते तेथून निघाले व त्या ठिकाणी निरोप ठेवला की आमचे कोणी आले तर आम्ही सर्वज्ञांच्या दर्शनाला गेलो असे सांगावे. तसेच ते निघाले आणि दोघांची भेट झाली. मग दोघेही सर्वज्ञांच्या दर्शनाला आले. दंडवते घातली, श्रीचरणा लागले आणि सर्वज्ञांनी त्यांना विचारले, आम्ही येथे आहोत असे कोठे ऐकले? उपाध्याने म्हटले, जीजी मी बाजारात ऐकले. विष्णू भटाला विचारले, तुम्ही कोठे ऐकले? त्याने सांगितले, जीजी मी मुक्कामाच्या ठिकाणी ऐकले. असे एका एक एकाने सर्वज्ञांपुढे सांगितले. श्री गोपाळ कृष्ण भगवान की जय.